तुझा नंबर आहे मला दाखव.
अभि थांब, अभि. फुलात फुल, गुलाबाचं फुल आणि उत्तमराव आणणार माझ्या वाढदिवसाला सोन्याचं डूल.
छान.
आणणार आहेत कुठे?
गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी.
काय?
गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी, मारुत पाटलांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
सुंदरतेला संस्कृतमध्ये म्हणतात कामिनी. उत्तमराव माझे विठ्ठल आणि मी त्यांची रुक्मिणी.
नेसली साडी आणि लोक म्हणतात तसे शोभून दिसते विजय आणि शीतलची जोडी.
आवडते रामफळ, सीतेला आवडते सीताफळ, श्रीकृष्णाला आवडते दही, सुरेशरावां माझ्या मंगळसूत्रावर सुरेशरावांची सही.
मराठमोळे सण आहेत खूप छान. अशोक पाटलाची पत्नी मी, त्याचा मला आहे अभिमान.
पर्वतावर बर्फाच्या राशी, सचिनरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
सेवा करून शबरी झाली अमर, संजय पाटलाला लागू दे माझी उमर. ए थांबाय, माझं नाव ऐक.
झाला.
साठी निवडला रथ सप्तमीचा दिवस, आनंद पाटलाचं नाव घ्यायला मला खूप हौस.
अंगात कोट, केसावण्याची खुबी, गोपीनाथ पाटलाची मूर्ती माझ्या हृदयात उभी.
राम चालले वनवासाला, सीता बसली अंकावर, हनुमंतराव पाटलाचं नाव घेते तेज माझ्या कुंकावर.
घेऊ.
नदीच्या पलीकड राधाकृष्णाचा खेळ, मारुती पाटलांचं नाव घेते संध्याकाळची वेळ.
व्हिडिओ काढायचं मला हे होतं.
गुलाबाचा हार, जगदीश रावच माझे प्रेमळ जोडीदार.
त्यात माझ्या ओटातून सुनील पाटलांचे नाव निघते माझ्या हृदयात.
पुण्याला आली वर्दी, सौदागर रावांचं नाव ऐकायला स्त्रियांची झाली गर्दी.
अशोक चक्राची खून, संजय पाटलाचं नाव घेते चव्हाणांची सून. संजय पाटलाचं नाव घेते.
निघतात ओटातून शब्द निघतात ओटातून, माझ्या हृदयातून नाव निघते सुनील पाटील.
घालून चालली जनता, दत्ता पाटलाचं माहित असताना नाव काय घ्या म्हणता.
गुलाबाचा हार, नितेश पाटलांचा जीव माझ्यावर आहे फार.